जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या मोझे नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली येथे श्री सिद्धनाथ यात्रेनिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, उद्याच्या मोझे नेवरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा दशम हिंद केसरी बकासूर तसेच आपल्या सर्वांचा लाडका घोटकरांचा छोटा सर्जा देखील येणार आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांच्या लाडक्या दशम हिंद केसरी बकासूरचा तसेच घोटच्या छोट्या सर्जाचा नक्की पायरा कोणासोबत असणार ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, वळूया आजच्या मेन विषयाकडे, ते म्हणजे उद्याच्या मोझे नेवरी मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या दशम हिंद केसरी बकासूरचा तसेच घोटच्या छोट्या सर्जाचा नक्की पायरा कोणासोबत असणार याच्याकडे. तर मित्रांनो, उद्याच्या मोझे नेवरी मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ डुमाई यांच्या दशम हिंद केसरी बकासूरचा पैरा हा वझीर 916 सोबत असणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या घोटच्या छोट्या सर्जाचा पैरा हा कारुंडे एक्सप्रेस चिक्यासोबत असणार आहे. तर मित्रांनो, नक्कीच उद्या बकासूर तसेच घोटच्या छोटा सर्जा यांच्या गाडीला जबरदस्त स्पीड पाहायला मिळणार, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.